Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
शहरातील जुना मंगळवार बाजार परिसरात ड्रेनेजचं पाणी संपूर्ण रस्त्यानं ओसंडून वाहत असल्याने नागरिकांचे आरोग्य आता धोक्यात आलंय. या रस्त्यालगत शाळा, हॉस्पिटल तसेच धार्मिक स्थळे असूनही महानगरपालिकेकडून या समस्येकडे सातत्यानं दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा गंभीर आरोप होतोय. पावसाळा सुरू असल्यानं परिस्थिती अधिकच बिकट चालली आहे. पावसाचं पाणी आणि ड्रेनेजचं पाणी एकत्र मिसळून रस्त्यावर साचत असल्यानं विद्यार्थ्यांना शाळेत जाताना, रुग्णांना हॉस्पिटलमध्ये ये जा करताना तसेच पादचारी आणि वाहनधारकांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. परिसरातील दुर्गंधी पसरली असून डास माशांचा प्रादुर्भाव वाढल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक विभाग शहर जिल्हाध्यक्ष अल्तमश जरीवाला यांनी केली आहे. नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित प्रश्नाकडे हलगर्जीपणा न करता त्वरित पावले उचलावीत, अन्यथा नागरिकांना तीव्र आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागेल, असा इशाराही यावेळी त्यांनी दिला आहे.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.